Hello guys, good morning, welcome to my YouTube channel Kolin baay Samu. तर आज मी चाललेली आहे माझ्या मामाच्या गावाला, म्हणजे मुरुडला. तर या आज माझा हा फर्स्ट पार्ट आहे मुरुडचा. तर ही माझी ट्रॅव्हल जर्नी होणार आहे आणि पुढे काय काय होणार आहे ते व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण बघा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. सो गाईज, आता मी पोचलेली आहे वडखळला आणि तुम्ही बघू शकता इथे आम्हाला ट्रॅफिक लागलेली आहे आणि ईशा देखील उठलेली आहे झोपेतून. तर तुम्ही बघू शकता आजीच्या बाजूला बसलेली आहे, तिला भूक पण लागलेली. नाही मुंडी नाही हिला नाही का ईशा, ती मुंडी हलवत होती. आणि तुम्ही बघू शकता कशी टकमक बघतीये. आणि ट्रॅफिक लागल्यामुळे आम्हाला आम्ही थांबत थांबत जात होतो आणि माझ्या स्कार्फसोबत पण ती खेळते, तुम्ही बघू शकता. आता आम्ही निघालेलो आहोत, एन्जॉय. आमची खाडी देखील संपलेली आहे. गाईज, खूप थकलेली आहे आणि आताच मी जस्ट गावाला आलेली आहे. गावी म्हणजे आता आजीकडे आलेली आहे मी. आणि आता पुढे बघूया काय काय होतंय ते. सो व्हिडिओ एंड पर्यंत पूर्ण बघा.
सो गाईज, मी आता तब्बल पाच ते सहा वर्षानंतर मी सायकलिंग करत आहे. जसं की माझं शाळा सुटली तशी मी सायकल देखील सुटली माझी. तर आत्ता मी सायकल चालवायला घेतलेली होती माझ्या बहिणीची. तुम्ही बघा, थोडंफार मला हे झालं, चालवता येत नव्हती, पण ठीक आहे, मी चालवायला लागले नंतर. गाईज, आता कसं झालं की ना, ईशा आता इथे जशी आली ना, ही खूप रमलेली आहे गावात. आणि इथे बघा तुम्हाला कशी हाय करते ते.
हाय.
इशू
हाय.
कर दिया. अरे वा, किती हुशार पोरगी आहे का ही इशू. सो गावात आली ना एवढी माझं पण हे झालं ना, मी आता तब्बल हो दाखवते.
चिंबाजी खाऊ.
आता कसं झालं ना गाईज की ना मी माझ्या आता कझिनची सायकल चालवली, कझिन मीन्स माझ्या सिस्टरची सायकल चालवली ना, म्हणजे मला आता पाच ते सहा वर्ष झाली असेल मी सायकलिंग केली असेल.
हा, चालवली ना. हा,
आणि मला एवढा त्रास होत होता ना, काहीच काय सांगू. तर आता बघूया. आणि आमच्या ईशाला बघा काय झालं. ईशू, ईशा ती पण एन्जॉय करते मस्त. तर चला आपण पुढची एन्जॉयमेंट बघूया काय काय होते ते.
काय होते ना?
मम्मी पप्पा पण येत आहेत मागून, की आम्ही मी आजी सायकल आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आमच्यासोबत आमची ईशू पण. आणि आता बघूया पुढे काय काय होतंय ते. तर चला गाईज, तुम्ही बघू शकता ईशा कशी खेळत आहे, लय रमलेली आहे गावात गाईज, तुम्ही बघा. गुड मॉर्निंग गाईज, कालचं मला जास्त काय व्हिडिओ करता आला नाही म्हणून मी आज कंटिन्यू करते ब्लॉग. सो आता आमची सकाळ झालेली आहे आठ वाजता, पण आता सकाळचे सव्वा नऊ झालेले आहेत आणि आमची ईशा बघा उठलेली आहे. ईशा हाय कर, हाय कर अबू.
हाय,
हम्म. तर आता आम्ही चाललेलो आहोत माझ्या मावशीच्या घरी नाश्ता करायला.
मैंने हाय कर दिया.
तर चला आज मावशी काय स्पेशल बनवते ते आपण आज बघूया. तर चला.
मम्मी,
क्या कर रही है तू?
क्या कर रही तू?
मैं उठ गई हूँ.
कर दूँ.
मैं अभी बोल, मैं अभी
मैं अभी
दीदी के मासी के घर जा रही हूँ. बोल.
दीदी क्या
मासी के
मासी के
घर
घर
जा रही हूँ.
जा रही हूँ.
तूने नाश्ता किया? सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत मावशीकडे जायला मजगावला आणि ड्रायव्हर बाय दुर्वेश दुर्वा.
Hello guys.
चला, दोन्ही रिक्षा चाललेली आहेत. आजी, हा हा, चल चल चल.
मी चालवत आहे ना बरोबर.
ते बघा, ही मामाची रिक्षा चालली आहे, इथं दादाची रिक्षा आहे. चला माझ्यासोबत.
तुला मोरात जायचंय ना आता?
मोरात नाही, मजगावला.
हळू ना इथून पुढे.
हो, फक्त मम्मीला मामांना वगैरे घेतात. मम्मी,
सरळच जायचंय ना एकदम? मग जाऊ कुठं?
मामा.
समजला समजला, मग कुठं जायचं आहे त्या.
तर घरीच आता आम्ही पोहोचलेलो आहोत मावशीच्या घरी. आता बघूया मावशीने काय मस्त असा नाश्ता केलेला आहे ते, त्याच्यावरती ना आपण ताव मारूया. चला, अगोदर तुम्हाला मावशीची भेट घालतं. हे बघा, एक रिक्षा पण आले, दुसरी पण आलेली आहे.
अरे इकडे घसरगुंडी करायची ना.
असं घरी जातात आम्ही मावशीकडे आलेलो आहोत.
मग आता आम्ही राहिलो असतो.
मावशी ये ये व्हिडिओ मध्ये का माझ्या. बरी आहेस ना? हसते नाही. बरी आहेस ना?
हो.
बरी आहेस ना? मग आज काय केलं मग नाश्त्याला?
नाश्ता कोणी सांगितलेला?
आम्हा तर तूच बोललेस ना.
काय नाही केलं, नुसतं चहा प्या.
काय केला मग?
चहा पियाने चला पटापट.
द्या चहा पी.
हात धुवायला पाणी दे मग.
काही आता आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे आणि मम्मी मला भरवते नाश्ता. मम्मी भरव.
हे तुला खायचंय? बाई गेले.
मी मच्छी खात नाही ना.
म्हणून मच्छी बनवते.
नाही, माझ्यासाठी सेपरेट भाजी घेतली मम्मीने. मी मच्छी खात नाही म्हणून मम्मीने भाजी घेतलेली आहे. मला भाजी आणि भाकरी बनवते मस्त.
खाऊन घे. बटाटा आहे ना, हा माझा आहे.
कधी कधीच असं वाटतं.
कविता, तू खाल्ला नाही ना? कधी खाल्ला?
मावशी, पाणी आण ना.
अरे, पाहुण्यांच्या आधी खाल्लास तू.
मला दाखवते काय. बघा गाईज, इथे हात खात काढ का दोन मिनिटं. हा बघ, ही आहे कोलिम भाकरी आणि मला भाजी. फर्स्ट टाइमच खाते ही पण भाजी मी.
मला हाय पण मला हाय पण.
म्हणजे
अगं नको ना, झालं ना असं आहे.
काय
नुकताच नाश्ता करून झालेला आहे आणि मावशीने लाडू दिलेले आहेत. हे बघा, तिळगुळाचे लाडू. आणि बघते मी पण कसा झालाय ते.
छान झालं.
तर आता आम्ही निघत आहोत आता समुद्रावरती जायला. तर सर्वात पहिले जे सिनियर सिटीजन आहेत, म्हणजे माझ्या आजीचं वगैरे, तर ते आता जातील आजीकडे नांदगावला. आणि आता मग आम्ही तिकडनं जाऊ समुद्रावर आणि मे बी आम्ही गणपतीचं दर्शन देखील करू. तुम्हाला गणपतीचं दर्शन मी तुम्हाला नक्कीच करून दाखवेन.
अहो काढलं का?
तर चला माझ्यासोबत. आम्ही आता पोहोचलेलो आहोत नांदगाव बीचवर आणि आमचा विचार चाललेला मुरुडला जायचा, पण मुरुडला आमचा प्लॅन काय कॅन्सल झाला, म्हणून आता ठरलं की आता आपण जाऊया नांदगाव बीचला. तर आता आम्ही नांदगाव बीचवर आलेलो आहोत. नांदगाव बीचचं म्हणजे कसं आहे की ना, इथे पब्लिक कमी असते. जसं की तुम्हाला माहिती आहे की काशीद Beach, Murud beach वरती आपण जातो त्यावेळी पब्लिसिटी किती असते, पण इथे जरा पब्लिक खूपच कमी असते आणि एवढं असं शांत आणि असं सुकूनचं फील येतं ना Guys,
Yeah! Yes! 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 What the fuck? What are you fucking?
जे शडाप. तर चला, रिक्षा खाली आणायला पाहिजे होती दुर्वा. तर चला, आली असती, मी तेच म्हणाली, आली असती रिक्षा
हे ठिकाण बी काय उतरले ठिकाण आहे जागा उतरायची.
इकडनं, पण ही पण उतरायला जागा आहे.
मला पाण्यात जायचं.
बघा
अरे वय झालं तर
हो ना, यांचा इकडेच कुठेतरी आहे रिसॉर्ट शापूरकरांचा, या साईडला. तिथे तिथे ते गणपतीच्या देवाच्या तिथेच आहे स्विमिंग पूल वगैरे सगळं.
चपला कुठे काढायचं ते सांग.
अरे आता जवळ तिथे काढायचा.
मम्मी, दादा आणि ईशा हे तिघ जण बघा पुढे गेलेले आहेत पाण्यात फिरायला.
आम्ही आता मागे आहोत.
I enjoy life with my family.
तुम्ही काढाल ना?
ए
थोडा समुद्र पण घे, समुद्र पण घे.
ये इकडे. मम्मी,
हे देख ईशा.
लय मजा केली आम्ही बीचवर येऊन, नाचलो पण आम्ही.
नाचलो नाचलो, खूप नाचलो.
मम्मी को हाय कर, मम्मी को हाय.
हाय.
ये मेरी मम्मी.
हे आपण तिथे आपण वरती ना
हे मेरी ईशा.
दादा,
मंदिरावर
देवळाच्या समोर, देवळाच्या समोर.
ए देवळात जायचंय का?
किती वास येत नाही ना, आता उघडा नाही.
बघूया उघड असलं तर.
ठीक आहे, तर जर ओपन असेल मंदिर तर आपण देवळात नक्कीच जाऊया.
उघड असेल तर जाऊया.
तर आता चला घरी जाऊ. चला घरा चला. ईशा घरा चल, घरा चल, खाना खाणे.
बाय बाय कर.
फायनली आम्ही आता गणपतीच्या मंदिरात आलेलो आहोत आणि आता आम्ही गणपतीचं दर्शन करतोय. तर तुम्हाला आता दाखवतीये की आमच्या गावातला गणपतीचं दर्शन कसं होतं ते.
घे समोर. तुम्हाला हवाय? नाही नाही, एकच आहे घरातले.
एकच बारा.
धर ग.
हा
हा, चल.
चला आता आपण घेऊया गणपतीचं दर्शन. आणि ज्यावेळी आम्ही गावाला येतो ना त्यावेळी तर आम्ही गणपतीचं दर्शन नक्कीच घेतो. तर चला आपण गणपती बाप्पाचं दर्शन करूया. संध्याकाळचे चार वाजलेत आणि सगळेजण इथे चहा प्यायला बसलेले आहेत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत पणजी आजीच्या घरी.
हे घे ग.
तर तिकडे काय काय होतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
इकडे बस, इथे पाणी पण आहे.
तोपर्यंत बाय.